सांगोला तालुक्यातील पाचेगाव गावामध्ये काल एक तारखेला संध्याकाळी पाच वाजता आम्हाला माहिती मिळाली की बाबा शेजाऱ्यांनी सांगितलं की भीमराव कुंभार हे घराच्या छतावर पडून आहेत, त्यांच्या गळ्यात काहीतरी असं खुपसलेलं आहे. त्या अनुषंगाने आमचे स्टाफ आणि आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी स्पॉटवर पोचलो आणि घर बाहेरून कडी लावलेला होता. आत जाऊन प्रवेश केला तर त्या जिन्यावर भीमराव कुंभार यांची पत्नी सुशीला कुंभार सुद्धा गळ्याला वायरनं आवळलेलं होतं, त्या सुद्धा मृतावस्थेत सापडल्या आणि वर जाऊन आम्ही पाहिलं तर ते मृतावस्थेत सापडले होते. त्यांना पोस्टमॉर्टमसाठी आम्ही सोलापूरला पाठवले आहे तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आज संध्याकाळी उशिरापर्यंत प्राप्त होईलच. त्या अनुषंगाने आम्ही सेक्शन तीनशे दोन चौतीस I P C अन्वये गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला आहे. त्यांच्या नातेवाईकात आहे किंवा बाहेरचं कोणी आहे का याच्यावर तपास चालू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. लवकरच आरोपींना शोधून सदर गुन्हा उघडकीस आणू.
सर, कोणी संशय
संशय आहे तर काही लोकांच्यावर संशय आहे म्हणून काही लोकांना मी ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्याकडे विचारपूस चालू आहे. काय डिटेल्स मिळतात, काय क्लू मिळतात त्याच्या अनुषंगाने पुढील तपास करीत आहोत.
झाल्यानंतर बघ तुम्ही तुम्हाला समजलं का?
रात्री खूप रात्री झालेला आहे, तर दुपारी म्हणजे दुसऱ्या दिवशी दुपारी पाच वाजता फोन करून समजलं मला, लोकांनी कळवले. पाचेगावचा जो डबल मर्डर केस आहे त्यात आमचे S P sir, additional S P sir, D S P sir अतिशय मोलाचे मार्गदर्शन केलेलं आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे. काही तपासाच्या गोष्टी आपण मीडियासमोर सांगू शकत नाही, गुप्ततेने आम्ही करणार आहे. होईल त्यात पण नक्कीच यश मिळेल. लगेच आरोपीचा शोध घेऊ. आणि दुसरं तुम्ही म्हणले महोत्सव घटना, महोत्सव घटना जो एकोणतीस तारखेला रात्री ब्लास्ट झालेला होता, त्या संदर्भात रामेश्वर बाड यांना आम्ही आज ॲडमिट होता, त्याला ताब्यात घेतलेले आहे आणि एक्सप्लोजिव्ह एक्सपर्ट्स वगैरे स्पॉटवर येऊन सगळे पाहणी करून गेलेले आहेत. तर त्याचे रिपोर्ट्स आता उद्या आम्हाला प्राप्त होतीलच. आणि बरेच लोकांचा संशय होता जिलेटिन वगैरे जिलेटिन वगैरे जिलेटिनचं ब्लास्ट किंवा सिलेंडरचा ब्लास्ट नसून ते केमिकलचं असावा असा संशय आहे. एक्सप्लोजिव्ह एक्सपर्ट्सचं सुद्धा तसंच मत आहे आणि त्याचे डिटेल्स रिपोर्ट सुद्धा मिळतील आणि तो गुन्हा उघडकीस आलेला आहे. त्या संदर्भात तीनशे चार सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. एक्सप्लोजिव्ह सबस्टन्स ऍक्ट अन्वये सुद्धा सेक्शन्स लावून गुन्हा दाखल केलेला आहे. आज आम्ही आरोपी तो ताब्यात घेतलेला आहे रामेश्वर बाड, जो मयताचा चुलत भाऊ आहे आणि त्याचं मेवणा एक पुण्यात अजून जखमी ॲडमिट आहे. त्या तिघांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करून त्याला आता आज ताब्यात घेतलेला आहे. अधिक विचारपूस करून त्याला आता थोड्या वेळाने अरेस्ट करणार आहोत. तो नियर अबाउट गुन्हा डिटेक्ट झालेला आहे, क्लिअर झालेला आहे.
सांगोला.
का तो भौगोलिकदृष्ट्या तो व्याप्त काय जे आउटपोस्ट आहेत, मला बऱ्याच दिवस सदर सुद्धा आम्ही तो प्रश्न केला की आउटपोस्ट तुम्ही आल्यानंतर कुठंतरी त्या आउटपोस्टमध्ये म्हणजे निर्मनुष्य झाला तुमच्यातलं माणसं पोलीस स्टेशनचे किंवा
निर्मनुष्य असं म्हणता येणार नाही. आता सध्या बरेचसे बाहेरचे बंदोबस्त चालू आहेत, दहावीच्या बारावीच्या परीक्षा चालू आहेत, तिथे आम्हाला मॅन पॉवर प्रोव्हाइड करावा लागतो. इलेक्शनच्या संदर्भात बॉर्डरवर नाकाबंदी लावावा लागतो, परेड्स आहेत, त्यामुळे थोडंसं मॅनपॉवर इकडे तिकडे होऊ शकतो. तपासाच्या इकडे ते गार्ड्स वगैरे लावावं लागतात, थोडंसं मॅनपॉवर थोडंसं होतं आहे, तरीसुद्धा आम्ही मॅनेज करून व्यवस्थित काम करीत आहोत.
मॅन पॉवरची जी अडचण तुम्ही आहे ते वरिष्ठांपर्यंत?
हा, वरिष्ठांच्या वरिष्ठांना मी सांगितलेलं आहे, ते पुरवणार आहेत, त्याच्यात काय वाद नाही आहे. परंतु आहे त्या मॅनपॉवरमध्ये अधिकारी आणि अंमलदारामध्ये व्यवस्थित योग्य मॅनेज करून आम्ही हे मॅटर हाताळलेले आहे. अतिशय ब्लास्टसारखा सेन्सिटिव्ह मॅटर दोन दिवसात आम्ही उल उलगडा केलेला आहे. तर आरोपी ऑलरेडी ताब्यात होताच, पण तो ॲडमिट असल्यामुळे त्याला मी अरेस्ट करू शकत नव्हतो. तर डिस्चार्ज झाला आहे. रामेश्वर बाड, ज्याचं टायरचं गोडाऊन होता, त्याचं तोच आणि किंवा ते आणखीन एखादा असेल मुख्य सूत्रधार, ते सगळ्यांना त्वरित आम्ही त्यांच्यावर अटक करून कारवाई करणार.